अक्षर मानव कुटुंबात आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा विषय आहे लॅक ऑफ ॲप्रिसिएशन, म्हणजे आपण एकमेकांना कधीही चांगलं म्हणत नाही, नाहीये की चांगलं बोलावं. आणि हे साधारणतः सगळ्याच कुटुंबांमध्ये होतं की भांडणं खूप होतात, पण एकमेकांना ॲप्रिशिएट केलं जात नाही, बोललं नाही जात. बघा, त्या स्वयंपाकासाठी ती काय करते, लसूण सोलते, आलं किसते, आलं टाकते त्याच्यामध्ये, नाही का? अजून काय टाकतात तुम्ही? कांदा टाकतात, कांदा, कोथिंबीर, मिरची, सगळ्या ह्या ज्या गोष्टी आहेत ती वेगवेगळ्या प्रकारे टाकते. कांदा कापून टाकते, त्यावेळेला डोळ्यातून पाणी येतं तिच्या. लसूण हाताने सोलते, हाताला झोंबतं तिच्या. नंतर असे कितीतरी हॉरिबल पदार्थ असतात, तुम्ही केलंय की नाही माहीत नाही, पण हॉरिबल असतात हे सगळे पदार्थ. एकत्र करतात, त्याचं वाटण तयार करणार, त्याची ती भाजी तयार करणार, पोळ्या करणार, अजून भात करणार, तिला जे जे काय ह्या सगळ्या करण्याच्या मागे एकच उद्देश असतो की माझ्या माणसाला हे आवडलं पाहिजे, माझ्या मुलाला हे आवडलं पाहिजे, आहे की नाही? आता हे सगळं केल्यानंतर ती जेव्हा तुमच्यासमोर ताट वाढते आणि तुमच्या तोंडाकडे ती गुपचूप पाहत असते की कसं झालंय बाबा, आता तरी बोलेल, नंतर तरी बोलेल, पण तुम्ही मात्र आरामात सगळं खात असतात, है ना, फटाफट फटाफट. शेवटी ती न राहून विचारते, का हो भाजी कशी झाली, हळूच विचार. तर त्यावेळेला एक तर तुम्ही फक्त मान डोलवता, नाहीतर हं म्हणतात, हं हा, म्हणजे फारच उदार झाला तर ठीक आहे म्हणतात, है ना. अजून जर समजा एवढंही नसेल करायचं तर एक बरेचसे लोक, म्हणजे पन्नास ते साठ टक्क्याच्या वर लोक म्हणतात, नाही पण तुझ्या हाताला तेवढी काही चव नाहीये, माझी आई जे पाटावर वाटायची आणि ते जे करायची ना, तिची चव तुला येणारच नाही, ते जन्मात तुला शक्य नाही, असं म्हणून ते जे बोलतात, त्यामुळे काय होतं की ती बाई जी आहे ती जरा नाराज होते. आता ती नाराजी दाखवत सुद्धा नाही, ती बिचारी हसून देते की हा हसते, पण ती आतल्या आत कुठेतरी नाराज होते. कारण काय की हे प्रत्येक पदार्थ तुमच्यासाठी बनवताना तिने वेळ घातलेला असतो, प्रत्येक वेळेला तिची इच्छा असते तुम्ही चांगलं म्हणावं, फक्त चांगलं. आणि त्या एका चांगल्यावर जर तुम्ही म्हटलात की हा हे जेवण खूप सुंदर झालेलं आहे किंवा हा तुझ्या हाताला फार चव आहे बरं का, एवढा एक वाक्य बोलल्यानंतर त्या बाईचा महिना निघून जातो त्या वाक्यात चांगलं, त्या फिलिंग मध्ये ती राहते, इतकं छान वाटतं तिला की अरे वा माझ्या नवऱ्याने हे. आणि मग एक महिना निघून गेल्यानंतर परत ती तशीच भाजी करण्याचा प्रयत्न करते, ज्या भाजीला म्हणजे तिच्या डोक्यात बघा मेमराईज किती झालेला आहे. आणि मग पुढच्या वेळेला भाजी दिल्यानंतर ती तुम्हाला त्यावेळेला तुमचा मूड असेल तर तुम्ही म्हणतात हो, नाही तर म्हणतात हा त्याच्यात काय एवढं आहे ना. म्हणजे तुमचे जे हे बोलण्याची पद्धती आहे ती टेस्टवर नाहीये, मूडवर आहे.
तुमचा मूड असला तर तुम्ही चांगलं म्हणणार आहे, तुमचा मूड नसला तर तुम्ही काही पण म्हणू शकणार आहे. तर ह्याच्यासाठी आणि अशा अशा महिला संपूर्ण आयुष्य देतात तुमच्यासाठी. तुमचं धुणं धुतात, तुमचे भांडे घासतात, तुमचे स्वयंपाक करतात, तुमच्या मुलांना वाढवतात. घरगुती बायकांचं सांगते. काही जणी नोकऱ्या करतात, तुमचे ई एम I भरतात, काही जणी छोटा छोटा व्यवसाय करतात, त्यातून पैसे कमवतात, ई एम I भरतात, तुमचे मेडिकलचे बिलं भरतात. एवढं सगळं करून सुद्धा तिला जर एखादा गोड शब्द मिळत नसेल तर मग तिला काही आजार सुरू होतात. मग चाळीशी नंतर मेनोपॉजचा पिरियड येतो, पाळी जाण्याची वेळ येते, तिचे खांदे दुखायला लागतात, तिचे गुडघे दुखायला लागतात, कंबर दुखायला लागतात, ज्याला आपण म्हणतो सायकोसोमॅटिक डिसिजेस, मनोकायिक आजार. आणि थोडं काही झालं की बाई रडायला लागते, काही झालं की डोळे पुसणार, लगेच असं असं करणार, भाजी काय करू, भाजी काय करू, भाजी काय करू. अरे भाजी काय करू हा काही विषय भांडणाचा आहे का नवरा बायकोचा? नाही, तरी पण भांडतात भाजी काय करू त्याच्यावर. म्हणजे काय की तिला एकही गोड शब्द मिळत नसल्यामुळे आणि तिला अपेक्षा असल्यामुळे, कुणालाही, तिला असं नाही, व्यक्तीला सुद्धा, पुरुषांना सुद्धा महिलेकडून अप्रिसिएशनची गरज असते. आणि म्हणून एकमेकांना जर आपण एक गोड शब्द देऊ शकलो तर ते खूप मोठी गोष्ट क्रिएट करू शकतात, खूप मोठी गोष्ट जगात होईल आणि मेंदूमध्ये शांतता राहील. हाच अक्षर मानवचा आमचा विचार आहे की मेंदू शांत झाले पाहिजे. मेंदू शांत झाले की सगळं होईल, आहे की नाही? आणि म्हणून आज सगळ्यांनी घरी गेल्यावर जेवणाच्या ताटावर बसल्यावर हे जेवण तू खूप छान बनवलं आहे असं म्हणायचं आहे. थोडीशी प्रॅक्टिस, जिभेला सवय नाही आपल्या, थोडा दम लागेगा है ना, पण बोललं पाहिजे. हे बोलल्यानंतर उद्या मला येऊन सांगा, तुम्ही उद्या येऊन सांगा की ती काय म्हटली. हं? तिला वाटेल काल तर चांगला होता बाई, आज काय झालं, असं पण होऊ शकतं. कालपर्यंत काहीच नव्हतं, आज काय झालं, काय शिकून आला का काय, चांगलं शिकतोय वाटतं, चांगलं शिकतोय, आहे की नाही? तर असं होऊ शकतं. ॲप्रिशिएशन द्यायला एकमेकांना आदर करा, कौतुक करा आणि तोंडाने शब्दांनी कौतुक करा. धन्यवाद. तिथून आपल्याला आता पैसे कमवायची कला पण आली पाहिजे. पैसे पाहिजे की नको आहे? सगळ्यांना पाहिजे ना? पैसा नको असं कोणी असेल तर हात वर करा. नाही ना? सगळ्यांना पाहिजे आहे. त्याच्यामुळे आपण सगळेजण एकत्र आहोत. कुणी असं मानून घ्यायचं नाही मी कमी आहे, मी जास्त आहे. सगळ्यांनी आपल्याला सामावून घ्यायचं आहे आणि शांततेत आपल्याला छान मारामाऱ्या न करता काम करायचं आहे. माणसाने माणसाशी माणसासारखं वागायचं आहे, बरोबर ना? भारत माता की जय.
पैसे कोणाची?
नमस्कार, मी ज्योती लांडगे, जन शिक्षणची डायरेक्टर आहे आणि अक्षर मानव नावाची आपली एक संस्था आहे, त्याची मी राज्याची कारागिरी प्रमुख आहे. हा, राजन खान गुरुजी म्हणून आपले गुरुजी आहेत, त्यांनी ही संस्था काढलेली आहे. आपण सगळे माणसं आहोत आणि माणसाने माणसाशी माणसासारखं वागायला पाहिजे. हा, मारामाऱ्या करायला नको. मेंदूमध्ये आपली सगळी शांतता असायला पाहिजे आणि आपल्या हातात जे कला आहे त्या कलेला आपल्याला त्या कलेने रोजगार मिळाला पाहिजे. म्हणून आपण अक्षर मानवशी सगळ्यांना आपण जोडून घेत आहोत. हे भावली नावाचं गाव आहे, ज्या ठिकाणी एक छोटीशी आदिवासी वाडी आहे इगतपुरी तालुक्यातली. ह्या सगळ्या कारागीर मुलींनी बघा किती सुंदर ड्रॉइंग केलेले आहेत आणि त्याच्यावर पॅचवर्क पण त्यांनी केलेले आहेत. अजून काम चालू आहे, दाखवा सगळे दाखवा. हा, अजून काम त्यांच्या चालू आहे.
ए ते कोणाकडे दिलं गं मग?
आणि पिशव्या पण दाखवा, पिशव्या पण दाखवा. अशा प्रकारे त्या कापडी पिशव्यांवर किंवा अशा कपड्यांवर पॅचेस सगळे लावणार आहेत.
अं, ते मॅडमने घेतलं ना माझ्या. हे इकडे
तर ह्या अशा प्रकारच्या पिशव्या ह्या मुली तयार करणार आहेत आता, आणि काही केलेल्या आहेत.
हा याला.
सगळ्यांनी नमस्कार करा. नमस्कार. तर आपण सगळ्यांनी कारागिरी विभागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्याला सगळ्यांना एका गटात टाकलं जाईल आणि त्याच्यामधून तुम्हाला नेहमी माहिती दिली जाईल. आपल्या सगळ्यांना हे जे कला आहे.